पारनेर दूध संघात विखे गटाची सत्ता. होम ग्राउंडवरूनच सुजय विखेंनी निलेश लंकेंना पाणी पाजले. पारनेर तालुक्यातील महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या पारनेर तालुका दूध संघाच्या निवडणुकीत विखे गटाची सत्ता आली आहे. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखालील जनसेवा पॅनलने 15 पैकी तब्बल 12 जागांवर विजय मिळवत सत्ता आणली आहे. खासदार निलेश लंके यांच्या सहकार पॅनलचा धुव्वा उडाला. पारनेर अर्थात खासदार लंके यांच्या होमग्राऊंडवरील या निवडणुकीत माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी थेट मोर्चा हाती घेतला होता. कार्यकर्त्यांचे संघटन, विद्यमान आमदार काशीनाथ दाते आणि भाजप तालुका अध्यक्ष राहुल पाटील शिंदे यांना सोबत घेत विजय खेचून आणला. या विजयामुळे सुजय विखे पाटील यांनी पारनेर तालुक्यातील सहकारी क्षेत्रात आपला प्रभाव अधिक दृढ केला आहे. त्यामुळे पुढील काही वर्षे तालुक्याच्या सहकार व राजकारणात विखे गटाचा दबदबा राहणार आहे. लोकसभेला डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा पराभव झाला होता. मात्र त्यानंतर ज्या ज्या ठिकाणी लंके यांचे वर्चस्व होते तेथे तेथे विजयाची पताका डॉक्टर विखेंच्या समर्थकांनी फडकवली. आमदारकीची निवडणूक असो किंवा विविध संस्थांच्या कार्यभारातील सत्ता असो, प्रत्येक ठिकाणी लंकेंना पराभवाची चव चाखावी लागली. मंडळी, दक्षिणेत पुन्हा एकदा डॉक्टर सुजय विखे पाटील लंके यांना नमवत आपले वर्चस्व सिद्ध करतील का? कमेंट नक्की करा.